मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्रीवर कोसळलाय दुःखाचा डोंगर. आधी वडिलांचं निधन आणि त्यानंतर एकुलत्या एक भावाचं सुद्धा निधन झालंय. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर अपूर्वा नेमळेकर ही मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. आभास या मालिकेतून तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं, पण रात्रीस खेळ चाले या मालिकेने तिला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळवून दिली. या मालिकेतील शेवंता हे पात्र घराघरात लोकप्रिय झालं. अपूर्वाचा चाहता वर्ग मोठा असून ती सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. तर अपूर्वाने तिच्या इंस्टाग्रामवरून एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. गेल्या वर्षी अपूर्वाच्या भावाचं निधन झालं होतं. त्याच्या आठवणीत अपूर्वा भावूक झाली आहे. भाऊ, तू मला स्ट्रॉंग राहायला शिकवलंस, पण मी तुझ्या अपेक्षा पूर्ण करत नाही आहे. तू या जगात नाहीस याचा स्वीकार करण्यापर्यंत मी स्ट्रॉंग नाही. तुला जाऊन एक वर्ष झालं, पण असा एकही दिवस नाही की तुझी आठवण येत नाही. भाई, I miss you and I love you असं म्हणत अपूर्वाने भावूक पोस्ट शेअर केले आहे. दरम्यान अपूर्वाचा धाकटा भाऊ ओमकार नेमळेकर याचं गेल्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. तो तेव्हा अठ्ठावीस वर्षाचा होता. त्याच्या निधनामुळे अपूर्वा आणि तिच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. अपूर्वाने सोशल मीडियावर याची माहिती चाहत्यांना दिली होती. दरम्यान भावाच्या निधनाच्या काही वर्षा अगोदर अपूर्वाच्या वडिलांचं सुद्धा निधन झालं होतं. अपूर्वाचा भाऊ, अपूर्वा आणि अपूर्वाची आई असे तिघेजण राहत होते. सध्या अपूर्वा ही स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत सावनी हे निगेटिव्ह पात्र साकारताना दिसत आहे. या मालिकेतून ती प्रेक्षकांचं मनोरंजन करते. अपूर्वा बिग बॉस मराठी चारमध्ये सुद्धा झळकली होती. यामध्ये ती टॉप टूपर्यंत पोचली होती. तर अपूर्वाच्या अभिनयाविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.